maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
त्या गावांना या नदीचं पाणी सेवनासाठी दिलं जातं. पुन्हा एकदा त्या गावाचे जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य धोक्यात आलं.
तर सध्या जी बी एस सारखा फार महा रोग, महामारी आज पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये येऊन त्या ठिकाणी आलेली आहे. असं असताना देखील ह्या इंद्रायणीचं एवढं मोठं प्रदूषण होतं आहे, याच्यावर खरं तर स्थानिक प्रशासनाने तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. कारण हा जो रोग आहे हा गढूळ पाण्यामुळं किंवा खराब पाण्यामुळं होतो आहे आणि ही इंद्रायणी प्रदूषित झाल्यामुळं ह्या इंद्रायणीच्या तीरावर ज्या ग्रामपंचायती नगरपंचायती आहेत त्याला देखील पाण्याचं जे स्तोत्र आहे त्या त्या नदीच्या गावाच्या जी कडेला ज्या विहिरी आहेत त्या विहिरीतूनच त्या गावाला त्या ठिकाणी त्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. परंतु आज ही नदी प्रदूषित झाल्यामुळं त्या विहिरी देखील अतिशय प्रदूषित झाल्यात आणि हा जो रोगाचा जो फैलाव जो आहे हा जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की तातडीने राज्य सरकार, केंद्र सरकार यामध्ये सजग आहे. मोठी योजना, नदी सुधार प्रकल्पाची योजना केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे, त्याला देखील लवकर मंजुरी मिळेल. परंतु तत्पूर्वी आपण स्थानिक प्रशासनाने या नदी किनारी ज्या प्रशासन आहे त्या प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून या इंद्रायणीचं प्रदूषण तात्काळ थांबवावं अशी या ठिकाणी मी एक भाविक म्हणून, एक आळंदीकर ग्रामस्थ म्हणून विनंती करतोय.